ठाण्यातून ठाण्यामध्ये MMRDAच्या इमारतीत अनधिकृत मदरसा सुरू असल्याची माहिती मिळाली. स्थानिकांच्या तक्रारीनंतर पोलिसांकडून तिघांना अटक करण्यात आली आहे. तर मनसेकडून या संदर्भात गंभीर दखल घेतली गेली. मुसलमानांकडून भोंगा लावून अजान सुद्धा सुरू होतं, मात्र स्थानिकांनी तक्रार केली आणि यानंतर पोलिसांकडून या संदर्भात तिघांना अटक करण्यात आली आहे.
आम्हाला संशय आहे की इथे अनेक वाईट विचारांची लोक इथे येतात आणि रेग्युलर इथे काहीतरी सुरू आहे. सो आज आम्ही पोलिसांसोबत इथे आलो होतो. पोलिसांना जो काही प्रकार घडला तो व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आम्ही दाखवलेला आहे. ते तिथे उपस्थित असताना अजान चालू होती, काही लोक त्या रूममध्ये नमाज पढत होती आणि हे सगळं पाहता ही पद्धत चुकीची आहे. ऑलरेडी सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की मस्जिदीवर लावता येत नाही, तर यांनी आता घरावर लावायला सुरू केलेले आहेत आणि या सगळ्याचा विचार झाला पाहिजे. आता आम्ही आमच्या पद्धतीने धडा शिकवलाच आहे.